शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे विभाग प्रमुख राजेश मोरे यांनी सोमवार पेठ येथील प्रभाग क्रमांक 24 मधील नागरिकांना दीपावलीनिमित्त साखर म्हणजेच आनंदाचा शिधा वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे 13 ते 16 ऑक्टोबर 2025 दरम्यान नागरिकांना 5.5 टन साखर मोफत वाटण्यात आली. राजेश मोरे यांनी आतापर्यंत नागरिकांसाठी विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले आहेत.
बाळासाहेबांनी आम्हाला जो कानमंत्र दिलाय, 80% समाजकारण, 20% राजकारण, या माध्यमातून आम्ही आपल्या प्रभागातील जनतेसाठी पूर्णपणे मोफत असा आनंदाचा शिधा च्या अंतर्गत एक साखर वाटपाचा, जेणेकरून सर्वसामान्यांची दिवाळी ही गोड व्हावी या अपेक्षेने प्रत्येकाला आम्ही एक जवळजवळ 5.5 टन साखर आणली होती. त्या माध्यमातून आम्ही ती आनंदाचा शिधा या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला आपण ती वाटप केलेली आहे.
मला सांगा सर, प्रभाग क्रमांक 24 मध्ये आपलं जे सामाजिक कार्य आहे, या कार्याचा आधीचा काय म्हणजे संदर्भ देऊ शकाल आपण?
आपण 12ही महिने प्रत्येक महिन्याला काही ना काही एक समाज उपयोगी कार्यक्रम घेत असतो. आत्ताच आपला एक वह्या वाटपांचा कार्यक्रम झाला. त्याच्या आधी आरोग्य शिबिर, नेत्रदान शिबिर, रक्तदान हे शिबिर ठेवण्यात आलं. त्यानंतर महिलांसाठी, विशेष महिलांसाठी पैठणीचा खेळ म्हणून एक आपण छानशी पैठणीचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांनी घेतला, अतिशय त्यांना आवडेल असा. त्याच्यानंतर वटपौर्णिमेला एक आगळा वेगळा असा आपण वटसावित्रींच्या लेखी हा एक आपण कार्यक्रम ठेवला होता की त्यांचा आजपर्यंत मला वाटत नाही की कोणी केला असेल असा जो आम्ही कार्यक्रम केला. म्हणजे वडाच्या झाडा शेजारी त्यांना एक आपण छानसा उखाणा घ्यायला लावला आणि ज्यांचा उखाणा चांगला असेल त्यांना आपण एक मानाची पैठणी देऊ केली. एक छोटेखानी कार्यक्रम होता, परंतु अतिशय सुंदर आणि महिलांना अतिशय आवडेल या पद्धतीने आपण कार्यक्रम साजरा केला. निमित्तच आम्ही दिवाळीच्या माध्यमातून किल्ले स्पर्धा ठेवलेली आहे. किल्ले स्पर्धेसाठी वाटपही चालवलेलं आहे. लहान मुलांना ह्याच वयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, छत्रपती शिवाजी महाराज किती कार्यकुशल होते, त्यांना जाणता राजा का म्हणतात, त्यांनी जे आपल्याला आयुष्य जातं एक घर बांधण्यासाठी महाराजांनी 360 किल्ले बांधले. जवळजवळ 360 महाराजांची घरं होती आपण असं म्हणू थोडक्यात. त्या 360 घरांपर्यंत आपण जाऊ का, किल्ल्यांपर्यंत जाऊ का? तर जास्तीत जास्त किल्ल्यांपर्यंत आपल्या लहान बाल्यांनी मुलांनी पोहोचवावं, पालकांनी त्यांना उत्स्फूर्त करावं. त्यासाठी ही एक आपण किल्ले स्पर्धा ठेवली आहे. त्याच अनुषंगाने मला अजून एक सांगू इच्छितो की मध्यंतरी शिवाजी महाराजांची जयंती झाली तर आम्ही आपली जी काही पारंपरिक पद्धत आहे त्या पलीकडे जाऊन जवळजवळ 2 टेम्पो ट्रॅव्हलर्स, मोठ्या गाड्या म्हणजे 50 सीटर या मोठ्या गाड्या महिलांना आणि त्यांच्या पाल्यांना मुलांना घेऊन आम्ही रायगडावरती गेलो. बाबा रायगड नक्की बांधलाय कसा? रायगड जी महाराजांची म्हणजे आपल्या हिंदूंची मराठ्यांची जी राजधानी आहे ती आहे तरी कशी, की जिचं कौतुक अख्खं जग करतंय, ती नक्की राजधानी आहे कशी, ते पाहण्यासाठी नेलं. त्यामुळे आज बरेच जे विद्यार्थी येतात ते सांगतो की आम्ही रायगड करायचा प्रयत्न करतोय भाऊ, आम्हाला आनंद आहे आणि प्रत्येकाने किल्ले स्पर्धा करा, किल्ले स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, हे माझी तुम्हाला आव्हान असेल. आम्हाला एकच जात पुरुष म्हणजे व्यक्तिमत्व या ह्याने आम्ही चालतो. म्हणजे आम्ही कधी जातीभेद केला नाही. आमच्याही बरोबर ख्रिश्चन लोक आहेत काही, आमचे शिवाजी महाराजांचे आपले जे मराठी मावळे आहेत सगळे, मुस्लिम आपल्याकडे आहेत, सगळ्या जाती धर्माचे आपल्याकडे आहेत. आपण शिवसेना हा कधी जात भेद हा प्रकार मानत नाही, ना कधी मानला होता ना यापुढे कधी मानणार. त्यामुळं असं विशेष असं काही त्यांच्यासाठी करावं किंवा असं कोणासाठी असं आपण विशेष काही करतो तसं काही नाही. दिवाळी ही प्रत्येक घरामध्ये साजरी केली जाते. मध्ये मुस्लिम असतील, मुस्लिम बांधव असतील, भगिनी असतील, ख्रिश्चन असतील किंवा अजून कुठल्या कास्टचे असतील. आपण ही जी आनंदाचा शिधा जो वाटलेला आहे तो कोणालाही असं वैयक्तिक बघून हिंदू म्हणून दिलेला नाहीये.